आता पाहूयात विस्तृत बातमीपत्र. कोयना, राधानगरी, चांदोली या धरणांमध्ये 75% जास्त पाणी साठा झाला आहे. कृष्णा नदीकाठी पूरपरिस्थिती निर्माण होण्याची भीती आहे. धरणातील पाणी साठ्याबाबत केंद्रीय जल आयोगाने नियमावली केली आहे. या नियमाचे एकही धरण व्यवस्थापनाने अंमलबजावणी केली नाही. कोयना आणि वारणा धरण व्यवस्थापनाला केंद्रीय जल आयोगाच्या नियमानुसार जुलैपर्यंत 50%च पाणीसाठा ठेवण्याबाबत जिल्हाधिकाऱ्यांनी सूचना द्यावी, अशी मागणी महापूर विरोधी कृती समितीतर्फे जिल्हाधिकारी यांच्याकडे बुधवारी केली. महापूर विरोधी कृती समितीतर्फे दिलेल्या निवेदनात म्हटले की सद्यस्थितीत सर्वत्र पाऊस सुरू आहे. सांगली शहर, कृष्णा काठचा सर्व परिसर हा कृष्णा नदीच्या पूरपात्रात येतो. महापुराचे गंभीर सावट यावर्षी जाणवत आहे. आत्तापर्यंत आलेल्या पुराचे कारण म्हणजे कोयना धरणातील पाणीसाठा हा क्षमतेपेक्षा जास्त ठेवल्याचे आहे. दिनांक 15 जुलै रोजी केंद्रीय जल आयोगाच्या नियमांचा कोयना धरण व्यवस्थापनाने भंग केलेला आहे. जुलै 2025 पर्यंत केंद्रीय जल आयोगाच्या तत्वाने सर्व धरणांसाठी 50% इतकाच पाणीसाठा ठेवणे गरजेचे आहे. सध्या कोयना, राधानगरी, वारणा या धरणांमध्ये 75% जास्त पाणीसाठा ठेवला आहे. येत्या काही दिवसात पाऊस वाढल्यास कोयना धरणातून व्यवस्थापनास प्रति सेकंद 1 लाख क्युसेकपर्यंत विसर्ग करावा लागेल. त्यामुळे सर्वत्र कृष्णा नदीकाठी पूर परिस्थिती निर्माण होईल. जिल्हाधिकारी यांनी पाटबंधारे विभागाला धरण पाणी पातळी तातडीने केंद्रीय जल आयोगाच्या नियमाप्रमाणे जुलैला 50% पर्यंतच पाणीसाठा ठेवणे गरजेचे आहे. त्यानुसार आत्तापासून धरणातून विसर्ग वाढवावा. यामुळे भविष्यात होणारी वित्त आणि जीवितहानी टाळणे शक्य आहे. यावेळी कृष्णा महापूर नियंत्रण समितीचे निमंत्रक सर्जेराव पाटील, महापूर विरोधी कृती समितीचे मनोज साळुंके, रणजित जाधव, संतोष कोळेकर, राहुल चौगुले, संदीप खोत, रुस्तुम पटेल, सुभाष कोळेकर, रोहित चौगुले आदी उपस्थित होते. केंद्रीय जल आयोगाकडेही तक्रार केलेली आहे. पश्चिम महाराष्ट्रातील धरणामध्ये 75%पेक्षा जास्त पाणीसाठा जुलैमध्येच ठेवला आहे. या पाणीसाठ्यामुळे भविष्यात सांगली, कोल्हापूर जिल्ह्यांना पुराचा धोका निर्माण होऊ शकतो. म्हणून केंद्रीय जल आयोगाने तातडीने सर्वच धरण व्यवस्थापन विभागाला पाणीसाठा नियमानुसार ठेवण्याची सूचना द्यावी, अशा मागणीचे पत्र केंद्रीय जल आयोगाकडे पाठवले आहे, असेही कृष्णा महापूर नियंत्रण समितीचे निमंत्रक सर्जेराव पाटील यांनी सांगितले.